अं, छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला अ, शिवप्रेमींनी महालक्ष्मी चौकामध्ये जो नॅशनल हायवे आहे संभाजीनगरला जाणारा, तिथं अ, रात्री मध्यरात्री पुतळा बसवलेला आहे. महा प्राप्त माहिती अशी की स्थानिक ग्रामपंचायतचा एक महिन्यापूर्वीचा तसा ठराव आहे की आमची हरकत नाही म्हणून, हा एक भाग झाला. तरी असं असताना प्रशासनाने त्याच्यामध्ये गुन्हे दाखल केलेले आहेत, परंतु जे बी गुन्हे दाखल झाले आहेत त्या गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनवरला नोटीसला सोड नोटीसवर सोडण्याचा अधिकार पोलीस प्रशासनाला आहे. त्यामुळे या प्रकरणामध्ये सुद्धा पी आय साहेबांशी बोलणं झालेलं आहे आणि ते नोटीसवर सोडण्या सोडण्यावर तयार झालेले आहे.
एकूण अ, किती लोकांना ताब्यात घेतलंय आता आणि अ, एकूण किती आरोपी आहेत?
दहा आरोपी, अ, एकूण सोळा आरोपीवर गुन्हा दाखल झालेला आहे. म्हणजे सहा आरोपी अटकेत आहेत आणि दहा आरोपी आहेत असं एफ आय आर सांगतो. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.